नमस्ते, मी गणेश खेडकर EDUCULTURE मध्ये तुमचं स्वागत करतो. आपण करंट अल्गोरिदम या विषयावर आज आपण त्यातला एक नवीन मुद्दा घेऊन आलेलो आहोत. त्यामध्ये आज भारताचे चौदावे उपराष्ट्रपती Jagdeep Dhankar यांनी आपल्या पदाचा राजीनामा राष्ट्रपतीकडे सोपवलेला आहे. त्यांच्यावर काय प्रश्न विचारले जातात आणि यापूर्वी काय पीवायक्यू आलेले आहेत ते आज आपण इथं डिस्कस करणार आहोत. पहिल्यांदा पदाचा राजीनामा देणारे ते तिसरे उपराष्ट्रपती आहेत. यापूर्वी व्ही व्ही गिरी आणि आर व्यंकटरमन यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिलेला आहे. त्याच्यावर आपल्याला प्रश्न विचारला जाऊ शकतो. त्याच्यानंतर त्यांनी आपला राजीनामा कोणाकडे दिलेला आहे? राष्ट्रपतीकडे दिलेला आहे आणि राष्ट्रपतींनी सुद्धा तो तात्काळ प्रभावाने राजीनामा मंजूर केलेला आहे. कोणत्या कलमात तरतूद आहे? तर सदुसष्ट ए मध्ये त्या कलमाचा वापर करून त्यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिलेला पाहता येतो. आता आपल्याला याच्यावर काय प्रश्न विचारले जातात ते एकदा पाहूयात. एकदा दोन हजार बावीस ला ज्यावेळेस ते राष्ट्रपती झाले, उपराष्ट्रपती झाले होते, त्यावेळेस त्यांच्यावर त्यांनी कुठून कुठून इलेक्शन लढलेलं आहे किंवा त्यांची राजकीय पार्श्वभूमी काय आहे. पश्चिम बंगालचे राज्यपाल होते. एकोणीसशे एकोणनव्वद ला राजस्थानमधल्या झुंझुनू या मतदारसंघातून त्यांनी लोकसभेची निवडणूक जिंकलेली आहे. चंद्रशेखर हे पंतप्रधान असताना तिथं ते राज्यमंत्री म्हणून केंद्र सरकारमध्ये पण त्यांनी काम केलेलं आपल्याला पाहता येतं. नंतर उपराष्ट्रपती होण्यापूर्वी पश्चिम बंगालचे ते राज्यपाल राहिलेले आहेत, हे पण आपल्यासाठी महत्वाचं आहे आणि याच्यावर विचारलेलं पण आहे. आता त्यांच्याविषयी अजून एक गोष्ट चर्चेतली आहे, ती म्हणजे पदावर असताना अविश्वास किंवा महाभियोग प्रस्ताव दाखल होणारे ते पहिले उपराष्ट्रपती ठरलेले आहेत. दोन हजार चोवीस मध्ये त्यांच्यावर विरोधकांनी महाभियोग प्रस्ताव, खरं तर महाभियोग म्हणायला नाही पाहिजे, परंतु अविश्वास प्रस्ताव म्हणून तो दाखल केला होता, परंतु तो फेटाळण्यात आलेला आहे. आपल्याला हे विचारलं जाऊ शकतो की महाभियोग प्रस्ताव किंवा अविश्वास प्रस्ताव दाखल होणारे पहिले उपराष्ट्रपती ते आहेत, तर हो, बरोबर आहे. आता त्यांचा राजीनामा दिलेला आहे. आता नवीन कोणीतरी व्यक्ती उपराष्ट्रपती होणार आहे. मग उपराष्ट्रपती होण्यासाठीचा जे इलेक्शनचा कालावधी आहे, बऱ्याच वृत्तपत्रामध्ये ते काल ज्यावेळेस बातमी आली त्यावेळेस सहा महिने म्हटलं होतं, तर लक्षात ठेवा त्यामध्ये काही कालमर्यादा नाही. लवकरात लवकर निवडणूक घेण्यात यावी असं स्पष्ट केलेलं आहे, ऍज सून ऍज पॉसिबल, हे लक्षात ठेवा. आता जे कोणी इथून पुढे नव्याने उपराष्ट्रपती होणार आहेत त्यांना किती कार्यकाळ मिळणार आहे, तर त्यांना कार्यकाळ मिळणार आहे पूर्ण पाच वर्ष. ठीक आहे, यांचा कालावधी दोन हजार बावीस ते दोन हजार सत्तावीस पर्यंत होता, परंतु त्यांनी दोन हजार पंचवीस लाच राजीनामा दिलेला आहे. जी व्यक्ती इथून पुढे उपराष्ट्रपती होईल त्यांना पूर्ण कार्यकाळ मिळणार आहे. हे झालं त्यांच्याविषयीचं. आता उपराष्ट्रपती पदाविषयी आपण थोडक्यात माहिती घेऊया. उपराष्ट्रपती जे आहे हे पद आपण अमेरिकेकडून घेतलेलं आहे. कलम त्रेसष्ट ते एकाहत्तर यामध्ये त्याच्या तरतुदी पाहता येतात. त्यातले दोन कलम जास्त महत्वाचे आहेत, एक चौसष्ट आणि दुसरं पासष्ट. चौसष्ट कलमामध्ये काय तरतूद केलेली आहे, तर राज्यसभेचे पदसिद्ध सभापती म्हणून ते काम करणार आहेत. पासष्ट मध्ये ज्यावेळेस राष्ट्रपती कुठल्याही कारणाने अनुपस्थित असतील त्यावेळेस उपराष्ट्रपती हे राष्ट्रपती म्हणून काम करणार नाही आपल्याला पाहता येतं. त्याच्यानंतर आणखीन एक फार आयोग डिटेलमध्ये गेलं तर कलम एकोणसत्तर जे आहे त्यांच्याविषयीचं, ते त्यांच्या शपथेविषयीचं आहे, हे आपल्याला विचारलं.